नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मग अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे लाडक्या बहिणींसाठी खास, कारण की लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. मी तुम्हाला सांगतो, या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींचे जे काही प्रश्न होते ते अजित पवार यांनी काही अशी अर्थसंकल्पनामध्ये मांडलेले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणणार आहे की ते प्रश्न कुठले होते आणि अजित पवार अर्थसंकल्पनामध्ये काय बोलले. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेवढंच जाणणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. एकवीसशे रुपयांच्या प्रश्नावर अजित पवार भडकले असे आवाहन अजित पवार यांनी केले. मुंबई विधानसभा निवडणुकीत विजय मिळव-, मिळवला तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये वाढ करण्याबाबत जाहीरनाम्यादरम्यान दिलेल्या आश्वासनाबाबत अर्थसंकल्पानंतर पत्रकारांनी विचारले असता अजित पवार पत्रकारांवर भडकले. मला जाहीरनामा दाखवा असे आव्हान त्यांनी पत्रकारांना दिले. त्याचवेळी सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी याबाबत केलेल्या घोषणेचा व्हिडिओ समोर आला आहे. सहा नोव्हेंबरला तटकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षाचा जाहीरनामा घोषित केला होता. त्यात ते म्हणाले, आम्ही लाडक्या बहिणींना सध्या पंधराशे रुपये देत आहेत, आता असल्यास सहाशे रुपयाची वाढ करून ते आम्ही एकवीसशे रुपये करू असं त्यांनी म्हणाले. विधान भवनाच्या आवारात पत्रकार आणि अजित पवारांमध्ये झालेला प्रश्न आणि त्यांचे उत्तर पुढील प्रमाणे आहे. पत्रकार म्हणतात, सत्तेत आलो तर एकवीसशे रुपये देऊ असे आश्वासन दिले होते. अजित पवार म्हणे, आम्ही सत्तेत आलोय ना, एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात आम्ही नाही म्हटलेलं नाही. पत्रकार म्हणाले, जाहीरनाम्यात सत्तेत आल्यानंतर लगेच देऊ म्हटले होते. अजित पवार लगेच देऊ असे म्हटले नव्हते. एक उदाहरण दाखवा, दाखवा जाहीरनामा, वाद घालू नका. आम्ही सांगितलेलं होतं आमचे सरकार आल्यावर त्यात वाढ करू. पत्रकार बोलले, विरोधक विचारत आहेत दादांनी वादा पाळला नाही. अजित पवार बोलले, माझे एक विधान दाखवा की मी हा वादा केला होता. आमच्यासाठी चांगला आहे, आमच्यासाठी वांगलं. अर्थसंकल्प शेतकरी सामान्यांसाठी आहे. शेतकरी सामान्यांसाठी काय? अर्थसंकल्पनामधून लाडकी बहीण योजनेचे शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा नाही. जाहीरनाम्यातील एकही गोष्ट अर्थसंकल्पनात नाही. आज आचार्य अत्रे असते तर गेले दहा वर्षात एवढा आभासी योजनांचा बोगस अर्थसंकल्प कुणी मांडला नव्हता असे म्हणणारे असते. उद्या सूर्य उगवणार आहे, सर्वांना प्रकाश मिळणार आहे आणि त्यातून सगळ्यांना व्हिटॅमिन डी मिळणार आहे असे या अर्थसंकल्पनाचे सार आहे. मेट्रोवर खर्च करताना बेस्टला काहीच दिले नाही, उद्धव ठाकरे पक्षप्रमुख उद्धव सेना यांनी सांगितले. गाडीतून फिरणा यासाठी असंख्य पूल टनेलच्या घोषणा केल्या, पण एस टी बस रेल्वेने प्रवास करणाऱ्या गरीब मध्यमवर्गीयांसाठी पूर्णपणे दुर्लक्ष केले. शिवभोजन आनंदाचा शिधा योजनेचा उल्लेख नाही. निवडणुकीत केलेल्या कुठल्याही घोषणेची पूर्तता केलेली नाही. या योजनेत यावर्षी वीस हजार रोजगार निर्मिती करून पाच वर्षात पंचवीस लाख रोजगार निर्मिती हे उद्दिष्ट कसे साध्य करणार? सरकारने जाहीर केलेल्या योजना सेवन हेवन सारख्या आहेत. जयंत पाटील, प्रदेशाध्यक्ष शरद पवार गट यांनी हे विधान व्यक्त केलं. राज्यावर आठ लाख कोटींपेक्षा जास्त कर्ज आहे, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च आहे. महाराष्ट्र थांबणार नाही म्हणणारे युती सरकार ज्याला कर्जबाजारी करून देशदाडीचे लावणार असे दिसते. मेट्रो उड्डाणपूल, भुयारी मार्ग, विमानतळ, पायाभूत सुविधांचा बोलबाला आहे. महागाई, बेरोजगाराची या समस्या सोडवण्यास ठोस धोरण, उपाययोजना नाही. सर्वसामान्यांचा विश्वासघात करणारा कोणताही दिशा, ध्येय, धोरण नसलेला पोकळ अर्थसंकल्प आहे. हर्षवर्धन सपकाळ, प्रदेशाध्यक्ष काँग्रेस यांचं हे विधान होतं. अर्थसंकल्पातून विकसित महाराष्ट्राचा पावरखुल पाऊलखुणा आणि शाश्वत विकसित रूपरेषा पुढे आली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे दोडधोड अधिक दमदार होईल. शिक्षण, कृषी, उद्योग, जल, पर्यटन, ग्रामविकास, आदिवासी विकास, महिला सक्षमीकरण, विमानतळांचे आधुनिकीकरण, मेट्रो रेल्वे, रस्ते वाहतुकीतून मोठा रोजगार मिळणार आहे. यामध्ये राज्याच्या विकास चक्राला गती आणि चालना मिळेल. चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री यांचं हे विधान होतं. लाडक्या बहिणी, शेतकरी, आदिवासी यांच्या महायुतीचे विश्वासघात केला. लाड निवडणुकीआधी गुलाबी जॅकेट घालून फिरणारे आता गुलाबी जॅकेटवर विसरले आणि बहिणींना विसरले. सरकारने शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळले नाही. महायुती सरकार क्या हुआ तेरा वादा? मुंबई, पुणे येथील पायाभूत सुविधांच्या प्रकल्पाला निधी देताना वंचित आदिवासी यांचा सरकारचा विसर पडला आहे. सरकारची जुमलेबाजी अर्थसंकल्पातूनच दिसते. विजय वडेट्टीवार, काँग्रेस विधिमंडळ नेते यांचं हे विधान होतं. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणारा आणि लाडक्या बहिणींना फसवणारा फसवणूक करणारा अर्थसंकल्प आहे. महाराष्ट्र थांबणार नाही अशी घोषणा करणारे सरकार केली अशी घोषणा सरकारने केली असली तरी कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी घोषणा करूनही एक रुपयाचा वाढ कुठल्याही योजनेत केली नाही. कर्जाच्या ओझ्याखाली राज्य असताना अर्थसंकल्पात विकसित महाराष्ट्राचा फक्त इंका वाजवण्याचा प्रयत्न केला. अंबादास दानवे, विरोधी पक्ष नेते, विधान परिषद यांचं या ठिकाणी यांनी विधान व्यक्त केलं आहे. कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आले नाही अशा बहिणींनी नक्की कमेंट करून सांगा. अजित पवार हे का बरं भडकले, त्यांचं काय होतं विधान, अर्थसंकल्पामध्ये काय काय झालं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यासाठी लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. कोण कोण कोणत्या लाडक्या बहिणींना अजून देखील पंधराशे रुपयाचा हप्ता आलेला नाही त्यांनी देखील कमेंट करून सांगा.